बिजगर्णीत गणहोम आणि महाप्रसादाचे वितरण. गाव परिसरातील हजारो भक्तांनी गणेशाचे दर्शन घेऊन घेतला महाप्रसादाचा लाभ. बेळगाव तालुक्यातील बिजगर्णी येथील श्री ब्रह्मलिंग गणेश सार्वजनिक मंडळातर्फे गणेश चतुर्थीनिमित्त सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचा वाटप कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. गेल्या अनेक दिवसापासून या कार्यक्रमाची तयारी केली जात होती. त्यानुसार मंडळाकडून आजच्या कार्यक्रमासाठी पिण्याचे पाणी, पत्राळा व इतर कचरा टाकण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉलीची व्यवस्था सह उत्कृष्ट पद्धतीची नागरिकांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. आज सोमवारी आयोजित केलेल्या या कार्यक्रमास ग्रामस्थ कमिटी, गावातील आणि परिसरातील नागरिकांनी गणेशाचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी गणेशाची पूजा करून महाप्रसादाची सुरुवात झाली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मिथुन आष्टेकर, परशुराम सुतार, उत्तम आष्टेकर, गोपाळ जाधव, मोनापा भास्कर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमच्या ब्रह्मलिंग गल्लीमध्ये ब्रह्मलिंग गणेश उत्सव मंडळ बिजगर्णी यांच्या वतीने सार्वजनिक गणेश उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आलेला आहे. तेव्हा आज महापूजा, महाप्रसाद असं ह्या गणेश मंडळानं आयोजन केलं आहे आणि त्याचा लाभ जवळजवळ 1000 ते 2000 भाविक ह्या महाप्रसादाचा लाभ घेणार आहेत. तेव्हा इथून पाठीमागं ह्या 8-10 वर्षाच्या पाठीमागं एक गाव एक गणपती अशी जवळजवळ 10 वर्ष सार्वजनिक आमच्या गावामध्ये एकच गणेश मूर्ती आणून त्याचा उत्सव साजरा करत होते. परंतु काही मध्यंतरी कालामध्ये काही खंड पडला आणि प्रत्येक गल्लीवाईज युवकांनी प्रत्येक गल्लीवाईज आपापल्या गल्लीमध्ये गणपती उत्सव साजरा करण्यात आला. परंतु ह्याच्यामध्ये कुठलाही वादविवाद किंवा दंगामस्ती न करता अगदी शांततेने हा गणेश उत्सव साजरा करत आहेत. उद्या त्याचं विसर्जन आहे, तेव्हा प्रत्येक गल्लीवाईज आपापले जे सार्वजनिक गणपती आहेत त्यांनी एका पाठोपाठ एक असे गावातून, संपूर्ण गावातून मिरवणूक करून ते शेवट आमच्या गावाच्या पूर्व भागाला जे तळं आहे त्याच्यामध्ये विसर्जन केलं जातं आहे. तेव्हा मला एक प्रत्येक अध्यक्षाला, आता ह्या मंडळाचे अध्यक्ष मिथुन आष्टेकर त्यांना पण विनंती आहे आणि त्यांचे जे साथीदार आहेत, त्यांचे जे मंडळ आहे, सदस्य आहेत, त्यांना पण एक विनंती आहे की कोणत्याही प्रकारे आपल्या ह्या मंडळाला गालबोट न लावते वेळी शांततेने हा गणेश मूर्ती जी आहे ह्याचं विसर्जन करावं, असं मी गावकऱ्यांच्या वतीनं, ग्रामस्थ मंडळ चेअरमन त्यांच्या वतीनं मी त्यांना एक आव्हान करतो की ह्या उत्सवामध्ये कुणीही वेडंवाकडं किंवा कुणीही वाईट बरं न बोलता आपापली जी जबाबदारी आहे ती पार पडावी, एवढी मी त्यांना विनंती करत आहे.
नमस्कार, मी संदीप काशीनाथ आष्टेकर, ग्रामपंचायत सदस्य बिजगर्णी. आज श्री ब्रह्मलिंग गणेशोत्सव मंडळ बिजगर्णी यांनी आज गणहोम व सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी ग्रामस्थांना सगळ्यांना विनंती आहे की त्याचा लाभ घ्यावा. तसेच ही गणेश मूर्ती जी आहे, जवळजवळ पूर्वीचे जे ग्रामस्थ होते ते गावामध्ये एक गाव एक गणपती होता, तेव्हापासून ही परंपरा त्यांनी चालवली आहे. त्याच्यानंतर त्या ग्रामस्थांनी थोडं आपणाला होत नाही तर तुम्ही याच्यापुढं परंपरा चालवा म्हणून झाली 10 वर्ष त्यांनी हे आता ह्या मुलांकडे सोपवलं आहे. 10 वर्षापासून ही मुलं त्याचं चांगला व्यवस्थित हे करत आहेत. त्यांनी आतापर्यंत म्हणजे कुठं पण काही पण केलेलं नाही, व्यवस्थित पुरं आपलं कार्य करत आहेत. तर त्यांना आमच्या शुभेच्छा देतो.